सध्या राज्यामध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये लोकशाहीचं जे मतदान आहे लोकसभेचं हे सुरू झालेलं आहे. सकाळी सात वाजल्यापासून आपल्यासोबत विधितज्ञ डॉक्टर ॲडव्होकेट बंटी देशमुख साहेब आहेत. अ, साहेब, आपण जे मतदान केलेलं आहे कशाला केलं?
नाही, ते तर अ, लोकशाहीचा आहे, ते एक तर गुप्त मतदान असते, परंतु या लोकशाहीच्या महोत्सव अ, च्या महोत्सवच्यामध्ये ए, सगळ्या मतदारांनी सहभाग घ्यावे आणि या लोकशाहीच्या महोत्सवामध्ये सगळ्यांनी सहभाग घ्यावा. या पत्रकारिता कशी आहे, तुम्ही संविधानाचे आधारस्तंभ आहेत आणि तुमच्यामार्फत मी सर्व मतदारांना आव्हान करू इच्छितो की या महोत्सव लोकशाहीच्या महोत्सवामध्ये त्यांनी सर्वांनी सहभाग घ्यावा. अ, माझ्या हिंगोलीच्या अ, मतदारांना मी तुमच्यामार्फत एवढंच आव्हान करतो की या महोत्सवामध्ये त्यांनी सहभाग नोंदवावा.
हिंगोलीमध्ये तिरंगी लढत आहे, दोन शिवसेनेचे गट आहेत आणि एक एक वंचित आहे. आपण काय सांगतो?
अ, सध्या तर म, महाविकास आघाडीची जे आहे अ, त्यामध्ये अ, जनतेला माझ्या हिशोबाने प्रतिसाद आहे आणि जे अ, मोदी साहेबांचं जे अजेंडा आहेत अ, त्या पण सुद्धा आहेत. म्हणजे सांगायचं तर तिरंगी लढत आहे आणि खूप अ, तु अ, म्हणजे तुल्यबळ ल- लढत आहे, काही सांगता येणार नाही. एक पंचवीस हजारच्या मताने फरक पडेल को सगळ्यात.
आपल्यासोबत काय महिला थांबल्या तिथं अ, शहरातल्या, तर आपण अ, जे मतदान केले आपण काय सांगता?
सगळ्यांनी मत कर वोटिंग करावे एवढीच माझी इच्छा आहे.
ताई, तुम्ही काय सांगसाल? तुम्ही मतदान केलेलं आहे?
हो, केले केलेलं आहे.
यांनी सांगितलं की विकासासाठी मतदान करावं. शेवटचा प्रश्न तुम्हाला, अ, तुम्ही विधितज्ञ आहेत, मोठे तुम्ही त्याच्यामध्ये कायदे घडत असाल लोकसभेमध्ये, आपली वकिलाची काय मागणी आहे?
वकिलांची मागणी आहे की जसं प्रत्येक अ, क्षेत्रामध्ये जसं डॉक्टरांना प्रोटेक्शन ॲक्ट आहे, वकिलांनासुद्धा ही एक अ, संरक्षणाचा कायदा अ, कोणतीही सरकार आली तर त्यांनी प्राथमिक दृष्टता अ, वकिलांसाठी हा कायदा अ, आणावा. हा पहिल्याच अधिवेशनामध्ये पहिल्याच अ, याच्यामध्ये हा कायदा आणावा ज्यांच्याकडून वकिलांना प्रोटेक्शन मिळेल. तो म्हणतो ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट, जे कोणतीही सरकार येईल तो पहिला हा कायदा आणावा. आमची स- या जे येणाऱ्या सरकारना सरकार जे आहे त्यांना शुभेच्छा व आमची एवढीच विनंती आहे वकील संघामार्फत किंवा सर्व भारताच्या वक वकिलामार्फत की ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट हा कायदा आणावा कोणतीही सरकार आली तरी.
सरकार कोणती येवो, आमच्या वकिलाचा जो कायदा आहे ॲडव्होकेट ॲक्ट, त्यांना अ, संरक्षण देण्यासाठी हा कायदा करण्यात यावा असं ॲडव्होकेट बंटी देशमुख सांगितलं. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र चोवीस तास, हिंगोली.